नागपुरात एका बस चालकाने अनोखं धाडस दाखवलं असून सगळीकडे त्याचं कौतुक होत आहे. दरोडेखोरांकडून गोळीबार होत असतानाही चालकाने बस थांबवली नाही. हाताला गोळी लागलेली असतानाही रक्तबंबाळ अवस्थेत बस चालवत त्याने थेट पोलीस स्टेशन गाठलं. तब्बल 30 किलोमीटर त्याने बस चालवली आणि बसमधील 35 प्रवाशांना वाचवलं. नेमकी ही घटना कुठे घडली पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. अमरावती नागपूर हायवेवरचा हा संपूर्ण थरार आहे. मिनी बसमध्ये एकूण 35 प्रवासी प्रवास करत होते. हे सर्व भाविक बुलढाण्याच्या शेगावमधून नागपूरला निघाले होते. खोमदेव खोपडे ही बस चालवत होते. या दरम्यान काही दरोडेखोर कारमधून बस लुटण्याच्या उद्देशाने पोहोचले होते. त्यांनी बसचा पाठलाग सुरू केला असता खोमदेव खोपडे यांनी धाडस दाखवलं. या दरम्यान दरोडेखोरांनी बसच्या काचेवर एकूण 4 गोळ्या झाडल्या. येथील 3 गोळ्या नामदेव खोपडे यांनी चुकवल्या, पण एक गोळी त्यांच्या हाताला लागली. प्रचंड वेदना आणि रक्तस्राव होत असतानाही त्यांनी हार मानली नाही. त्यांनी बसवरील आपलं नियंत्रण सुटणार नाही याची काळजी घेतली. गोळ्या आणि दरोडेखोरांना चकवा देत ते बस पळवत होते. अखेर सावडी गावाजवळ त्यांनी दरोडेखोरांना मागे टाकलं आणि अखेर तेवसा पोलीस ठाण्यात पोहोचले. पोलिसांनी खोमदेव खोपडे यांच्या धाडसाचं कौतुक केलंय. खोमदेव खोपडे अमरावतीमध्ये अंबेमाता मंदिराजवळ थांबले होते. त्यानंतर त्यांनी नागपूरचा प्रवास सुरू केला होता. नांदगाव पेठ टोल नाका ओलांडला असता त्यांना आपला पाठलाग केला जात असल्याचं जाणवलं. त्यांनी कारला ओव्हरटेक करण्यास दिला असता गोळीबार सुरू झाला. अमरावती पोलिसांनी बसला सुरक्षित नांदगाव पेठ पोलीस ठाण्यात नेलं. तसेच खोमदेव खोपडे यांनी प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आलं. हायवेवरील या दरोडेखोरांनी उत्तर प्रदेशचा रजिस्ट्रेशन नंबर असणारी कार नाशिकमधून चोरली होती. त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी पोलीस तपास करत असून नागपूरच्या प्रवेशद्वारावर सर्व CCTV तपासत आहे. यामधून हायवेवरील हे दरोडेखोर शोधण्याचा प्रयत्न सुरू आहे. फुटेजमध्ये वाहन शहराच्या दिशेने जात असल्याचं दिसत आहे, परंतु नंतर गोंडखैरी टोल नाक्यावरून कामठी कन्हान मार्गाने जबलपूर महामार्गाकडे जात होते.